भाजपा महाआरोग्य शिबिराचा हजारो रुग्णांनी घेतला लाभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा 75वा वाढदिवस निमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज दिनांक 17 सप्टेंबरला बाजोरिया लॉन, वरोरा रोड, वणी येथे आज सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान भाजपा महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. वणी विधानसभा क्षेत्रातील हजारो गरजवंत रुग्णांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष व या महाआरोग्य शिबिराचे संयोजक ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांच्या पुढाकारात हे शिबिर संपन्न झाले. या शिबिराकरिता नागपूर आणि वणी येथील नामवंत हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांनी शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांची तपासणी व उपचार केला. त्यानंतर रुग्णांना मोफत औषधी वितरण देखील करण्यात आले. या महाआरोग्य शिबिरात हृदयरोग, दंत, स्त्रीरोग, अस्थिरोग, बालरोग, नेत्ररोग, त्वचारोग, मानशास्त्र आदी विभागातील रुग्णांची तपासणी व उपचार करून गंभीर रुग्णांना ॲम्ब्युलन्सद्वारे लता मंगेशकर हॉस्पिटल, नागपूर येथे पुढील उपचाराकरिता हलवण्यात आले. या महाआरोग्य शिबिरासाठी नागपूरच्या डॉक्टर अनुप्रिता भडंगे व डॉक्टर विनय खोब्रागडे यांच्या नेतृत्वात वणीच्या प्रसिद्ध दंततज्ज्ञ रेशम शुगवाणी, नागपूरच्या त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर शिवांगी बकवैल, डॉक्टर वीरेंद्र बंदवार, डॉक्टर सारंग बोबटकर, डॉक्टर अनिरुद्ध सोनेगावकर, डॉक्टर निनाद पाटील, डॉक्टर नीता मेश्राम, डॉक्टर ऋतुजा, डॉक्टर श्वेता मंडलिक यांनी या महाआरोग्य शिबिराचे उत्कृष्टरित्या कामकाज पाहिले. या शिबिरात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयकुमार चोरडिया, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, राज्य परिषद सदस्य दिनकरराव पावडे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया, ओबीसी जिल्हाध्यक्ष पवन इकरे, डॉक्टर सेलचे पदाधिकारी गणेश लिमजे, माजी सभापती संजय पिंपळशेंडे, ज्येष्ठ नेते महादेवराव खाडे, जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर, शहराध्यक्ष ॲडव्होकेट निलेश चौधरी, सत्यजित ठाकूरवार, लक्ष्मण उरकुडे, आशिष डंबारे, संध्याताई औताडे, प्रीतीताई बेडकर, उमाताई पिदुरकर, मंगलाताई ठाकरे, रिंकूताई महाकुलकर, खानजोडे मॅडम, जुनगरी मॅडम इत्यादींच्या उपस्थितीत महाआरोग्य शिबिराकरिता विशेष सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर अनुप्रिता भडंगे व डॉक्टर विनय खोब्रागडे यांचा आयोजकांकडून सत्कार देखील करण्यात आला.
सेवा पंधरवाडा निमित्ताने आज भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया यांच्या पुढाकारामध्ये आज भाजपा महाआरोग्य शिबिराचे बाजुरिया मंगल कार्यालयामध्ये आयोजन करण्यात आलेले आहे आणि या आरोग्य शिबिराला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वणी विधानसभा क्षेत्रामधून रुग्णांची जास्तीत जास्त संख्येने, बहुसंख्येने इथे उपस्थिती लाभलेली आहे. आपल्यासोबत या महाआरोग्य शिबिराचे संयोजक आपल्यासोबत ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया आहे. या प्रतिसादाबद्दल काय बोलाल?
आज माननीय पंतप्रधान, आमचे भारताचे लाडले, आम्ही भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ म्हणजे सर्वश्रेष्ठ नेते, विश्वनेते मी म्हणणार, नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आम्ही या शिबिराच्या माध्यमातून आम्ही साजरा करत आहोत. आणि या शिबिराला, या महाआरोग्य शिबिराला वणीकर जनतेनं एवढा चांगला प्रतिसाद दिलं आणि एवढ्या रुग्णांची संख्या आता तुम्हाला सांगू का, जवळपास 600 रुग्णांचे उपचार आत्तापर्यंत इथं झालेले आहे. अजून शिबिर चालूच आहे आणि 4 वाजतापर्यंत हे शिबिर चालणार आहे. आम्हाला खात्री आहे का जवळपास 1000 रुग्णांची संख्या इथं लाभणार आहे आणि त्यांची सेवा करण्याचा आम्हाला हे अवसर भेटणार आहे. तर मी समस्त वणीकर जनतेंना या प्रतिसादाबद्दल खूप खूप अभिनंदन करतो आणि असेच शिबिर आम्ही पुढेही घेत राहू. आणि यानंतर 20 तारखेला नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत आम्ही नेत्र चिकित्सा शिबिर व मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिर याचे आयोजन जैताई मंदिर इथं केलेले आहे. त्याही शिबिराला चांगला प्रतिसाद वणीकर जनता देतील अशी मी आशा व्यक्त करतो.
या शिबिरामध्ये किती कक्ष पाळण्यात आले?
जवळपास या शिबिरासाठी लता मंगेशकर नागपूरची टीम आलेली आहे आणि संपूर्ण 9 वेगवेगळ्या क्षेत्राचे डॉक्टर्स या शिबिराला लाभलेले आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता का रुग्णांची खूप गर्दी झालेली आहे आणि त्यांचं प्रथम उपचार इथं लता मंगेशकरचे डॉक्टर करत आहेत आणि पुढील उपचारासाठी त्यांना नागपूर इथे पाठवण्यात येणार आहे आणि तिथेही त्यांचा उपचार पूर्णपणे निशुल्क होणार असंही आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि पुढेही रुग्णांना जे काही मदत लागेल ते आम्ही करणार आहोत.
पंधरवाडा या उपक्रमामधून कोणते कोणते उपक्रम आपण साजरे करणार आहे?
जसं मी तुम्हाला सांगितलं की आज आम्हाला पंधरवाड्यामध्ये जे उपक्रम दिला होता त्याच्यात महाआरोग्य शिबिर हे आमचा प्रथम उपक्रम झालेला आहे. याच्यानंतर 20 तारखेला नमो नेत्र संजीवनी अभियानाअंतर्गत आम्ही नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन जैताई माता मंदिर येथे केलेलं आहे. त्यानंतर दिनांक 22 सप्टेंबरला आम्ही मोठ्या प्रमाणात स्वच्छ भारत अभियानाचा आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्यात आम्ही गावीगावी जाणार आणि तिथल्या मंदिर परिसर व तिथे जे गावातले पुतळे आहे त्यांची आम्ही स्वच्छता करणार आहोत. त्यानंतर 25 तारखेला 25 ते 27 तारखेपर्यंत एक पेड माँ के नाम असा अभियान भारतीय जनता पार्टीनं सगळ्यांना असं दायित्व दिलं आहे की आपल्या आपल्या आईच्या नावानं एक एक वृक्ष रोपण करून तो अभियान आम्हाला करायचं आहे. आणि असेच 2 तारखेला या पूर्ण अभियानाचा, या सेवा पंधरवाड्याचा समापन होणार आहे, ज्या दिवशी आमचे आपले भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचाही वाढदिवस आम्ही साजरा करणार आहोत आणि त्याही दिवशी मोठ्या पैमानात आम्ही स्वच्छ भारत अभियानाचा दुसरा टप्पा त्या दिवशी आम्ही आयोजित केलेला आहे, ज्यात नवरात्रीत झालेल्या पूर्ण जे मंदिर जे स्वच्छ नाही राहणार नवरात्रीनंतर त्याची स्वच्छता आम्ही करून घेणार आहोत. आणि तसेच 25 तारखेला आमचे वणीचे ज्येष्ठ नेते, आमचे लाडके माजी आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांचा वाढदिवससुद्धा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता मेळाव्याचंही आयोजन आम्ही 25 तारखेला करून घेणार आहोत. आणि त्या दिवशी आम्हाला जे एक मोदीजीने एक वोकल फॉर लोकलची जी मोहीम चालवली आहे त्याचाही लोकार्पण आम्ही करणार आहोत.
पंधरवड्या निमित्ताने विविध वेगवेगळे उपक्रम या संदर्भामध्ये विस्तृत अशी माहिती ॲडव्होकेट कुणाल विजय कुमार चोरडिया यांनी दिलेली आहे. या प्रतिसादाबद्दल आणखी आपल्यासोबत भाजपा नेत्या झुंगरीताई आपल्यासोबत जुळलेल्या आहे. आज या महाआरोग्य शिबिराला आपल्या वणी विधानसभा क्षेत्रामधून कोण्या कोणत्या गावातून इथे रुग्ण दाखल झाले?
इथे आपले झरी, जामणी, मारेगाव इथं सर्व रुग्ण जे कुणाल भाऊनी नरेंद्र मोदी आपले प्रधानमंत्री लाडके त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे उपक्रम केला आहे, लता मंगेशकर हॉस्पिटल इथले डॉक्टर सर्व बोलवले आहे. आज सर्वांना त्याचा लाभ घेता येत आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांनी घेतलेला हा उपक्रम, यांचा पुढाकार वंदनीय स्तुत्य असल्याचं भाजप नेत्या झुंगरीताई यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलून दाखवलेलं आहे. आपल्यासोबत इथे औषध वितरण टीम आपल्यासोबत आहे. तर सर्वात जास्त कोणते औषधी रुग्णांना जास्तीत जास्त आपण वितरित करत आहात?
सर, आपल्याकडे अँटीबायोटिक आहे, आपल्याकडे मल्टीव्हिटॅमिन सिरप आहे, कॅल्शियमचं सिरप आहे, ORS powder आहे, आपल्याकडे डायक्लोफेनॅकचं जेल आहे, आपल्याकडे आयरनच्या टॅबलेट आहे, फॉलिक ॲसिड आहे. अँटीबायोटिकमध्ये 3 टाईपचे अँटीबायोटिक आहे, ॲजिथ्रोमायसिन आहे आपल्याकडे आणि अमॉक्सिक्लेव आहे आणि खोकल्याचं सिरपसुद्धा आणलेलं आहे आपण.
जास्तीत जास्त कोणते औषधी जास्तीत जास्त वितरित करतात आपण? कशाची मागणी आहे?
सर, जास्तीत जास्त दुखण्याची.
दुखण्याची. वणी विधानसभा क्षेत्रामधील जे काही रुग्ण आहे त्यांच्यामध्ये दुखण्याचं जास्तीत जास्त औषध इथे त्याची मागणी जास्त प्रमाणामध्ये होत आहे. आपण पुढे आणखी बघूया नेमके डॉक्टर टीम कशा पद्धतीचा उपचार करत आहे आणि कोणते कोणते रुग्णांवरती कशा कशा पद्धतीचा उपचार चालू आहे आपण बघणार आहोत. नेत्रनिदानासाठी इथे जास्तीत जास्त वणी विधानसभा क्षेत्रामधून मोठ्या प्रमाणावर रुग्णांची रांगच रांग आपल्याला दिसत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही वणीवरून आलो.
वणीवरून, स्थानिक. आपण कुठून आले?
वणी.
आपण?
वणी वणी.
आपण?
सिंदोला कुर्ली. सिंदोला कुर्ली.
सिंदुलाचे रुग्ण आहे, खूप मोठ्या दुरून आलेले आहे. आपण?
वणी. वणी.
वणी.
सिंधी वाडोना.
सिंधी वाडोना. आपण महिला रुग्णांना आपण विचारणार आहोत. आपण कुठून आल्या?
वणी.
आपण कुठून आल्या?
वागदरा.
वाघदरा. आपण?
वागदरा.
आता नेमकं हे जे रुग्ण आहे यांचं डोळ्याचं ऑपरेशन देखील शस्त्रक्रिया आणि काहींना प्राथमिक उपचार सुद्धा देण्यात येणार आहे. आणि आपण आता दुसरीकडे आपण वळतो आहे त्वचा रोग तज्ज्ञांकडे. आपण आता त्वचा रोग तज्ज्ञांकडे वळतो आहे. आपण बघूया हिची प्रतिक्रिया कशा पद्धतीने आणि किती रुग्णांनी इथे सहभाग दर्शवला आपण विचारणार आहोत. तर आपल्यासोबत डॉक्टरची टीम इथे कार्यरत असताना आपल्याला दिसत आहे. तर सुरुवातीला मी आपलं परिचय.
मैं डॉक्टर शिवांगी बड़वाइक बात कर रही हूँ. मैं MD dermatologist हूँ नागपुर से.
त्वचा जो विकार आहे आणि त्वचा विकार न होण्यासाठी काय उपाययोजना द्याल?
स्किन का प्रॉब्लम नहीं होने के लिए तो स्किन के प्रॉब्लम तो बहुत सारे होते हैं और उसके बहुत से कारण भी होते हैं. तो आपको एक मतलब जो जिन्होंने MD या DNB ऐसा करा है, जिनकी सर्टिफाइड डिग्री है, उनको जाके दिखाना चाहिए. अगर आपको स्किन का बहुत ही प्रॉब्लम होता है तो आपको हेल्प कर सकते हैं.
ह्या स्किनसाठी उपचारासाठी किती रुग्णांनी इथे उपस्थिती दर्शवली?
आता भरपूर आहे, म्हणजे काफी लोक आले, ऑलमोस्ट 50 वरती आले आहे आणि त्यांना अप्रोप्रिएट ट्रीटमेंट द्यायचं हेच आमचं गोल आहे.
कक्षाकडे आपण वळतो आहे. अनुभवी टीम आणि असे ज्येष्ठ डॉक्टरांची टीम इथे कार्यरत आहे आणि आपण यांना विचारणार आहोत. तर सर्वप्रथम आपला परिचय मॅडम.
सानिधी आडे, VSPM dental कॉलेजमधून इंटर्नशिप करत.
दातांचे उपचारासाठी किती रुग्णांनी इथे सहभाग दर्शवला?
भरपूर आहे, 30-32 रुग्णांनी.
आणि दातांचे उपचारासोबतच दातांचे रोग न होण्यासाठी काय आपण उपाययोजना कराल, काय सुचवाल?
बघा, दोन वेळा म्हणजे पेशंट जर रुग्णांनी किंवा प्रत्येकाने दोन वेळा दिवसातून दोन वेळा ब्रश करायला पाहिजे, जेणेकरून दातामध्ये कीड लागत नाही आणि दातांचे आरोग्य चांगले राहते. आणि दातांचे आरोग्य जर चांगले राहिले तर शरीराचे सुद्धा आरोग्य चांगले राहते.
दातांची वेळोवेळी निगा राखण्याचे सुद्धा रुग्णांना आवाहन केलेलं आहे आणि दोन वेळा तरी आपण किमान ब्रश करायला हवा अशा पद्धतीचे हे विधान WANI NEWS EXPRESSशी बोलताना तज्ज्ञांनी केलेलं आहे. आपल्यासोबत या भागांचे एक आदर्श शिक्षक आपल्यासोबत आहे. तर सर, प्रतिसादाबद्दल काय बोलाल या महाआरोग्य शिबिराच्या?
महाआरोग्य शिबिरामध्ये पुष्कळ लोक इथे भाग घेत आहे आणि त्यांना उत्कृष्ट प्रकारे अशी डॉक्टर साहेबाकडून चांगली अशी ट्रीटमेंट मिळत आहे. मी आपल्या घरच्या पत्नीला या ठिकाणी आणलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे इथे चांगली सेवा देत आहे.
फक्त गरजवंतांचीच इथे सेवा होत नसून चांगल्या चांगल्या धनदांडगे सुद्धा प्रतिष्ठित असे अधिकारी वर्गांनी सुद्धा इथे उपस्थिती दर्शवली असल्याचं आपल्याला दिसतो आहे. आपण पुढे हृदयरोग तज्ज्ञांकडे आपण वळतो आहे आणि हृदयरोग तज्ज्ञान आपले कार्यरत आहे आणि नेमके हृदयांचे विकार न होण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय यांनी सूचना करेल, आपण त्यांना विचारणार आहोत. हृदयविकार टाळण्यासाठी नेमके काय, याच्यावरती काय उपाययोजना डॉक्टर करणार आहे, आपण त्यांच्याकडून आपण माहिती विचारणार आहोत. सर्वप्रथम सर, आपला परिचय.
मी डॉक्टर भागवत.
डॉक्टर भागवत सर, इथे किती रुग्णांनी सहभाग दर्शवला?
आतापर्यंत 101 लोक तरी आले आहेत जवळपास.
तुम्हाला पेशंटमध्ये कशा पद्धतीचे लक्षणं दिसलेले आहे?
बऱ्यापैकी चांगला म्हणजे रिस्पॉन्स आहे इथे पेशंट्सचा. आपल्याकडे सर्दी खोकला नॉर्मलवाले जे पेशंट्स असतात ते पण आलेत आणि काही स्पेसिफिक हार्टवाले स्पेशलिस्ट ते पण पेशंट आलेत.
हृदयविकार न होण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे त्यांना?
आता पहा, म्हणजे हृदयविकारवाले पेशंट्स त्यांना पहिल्यापासून काही ना काही बिमारी असते, जसं की BP असतो, काही लोकांना हार्टची बिमारी असते, त्या लोकांनी प्रॉपर फॉलोअप ठेवला पाहिजे. <coughs> बीपीच्या गोळ्या त्यांच्या कंटिन्यू सुरू ठेवल्या पाहिजे आणि दर महिन्याला त्यांनी चेकअपसाठी आलं पाहिजे.
खूप असं अमूल्य असं रुग्णांकडून अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आणि रुग्णांनी हृदय विकाराने ग्रसित असलेल्या रुग्णांनी त्यांच्या टिप्स नक्की आपल्या आयुष्यामध्ये फॉलो केल्या पाहिजे, तरच आपण हृदय विकारापासून आपण मुक्तता मिळवणार आहोत. आपल्यासोबत इकडे BP check करताना आपल्याला डॉक्टर दिसत आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे. बरेच पेशंट येत आहे वेगवेगळ्या प्रकारचे.
हां, तुमचा अनुभव कसा वाटते पेशंटसोबत?
चांगला आहे, पेशंट कोऑपरेटिव्ह पण आहे.
आमच्या वणी विधानसभेतील जे काही पेशंट्स आहे ते खूप कॉपरेटिव्ह आहे, त्यांनी मदत करत आहे, सहकार्य करत आहे. अतिशय मायाळू स्वभावांचे इथे तज्ज्ञ इथे उपस्थित झालेले आहे या भाजप महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून. आपल्यासोबत काही आपण कशाचा उपचार केला इथे?
इथं माझं हे पाठीचं मान वगैरे दुखते दुखते, हे पाठी लागते, त्याच्यानंतर हे तो घुटणे दुखते आणि आता डोळे चेक करून राहिलो.
पाठीचं. कसं वाटते? कोण कोण आलं सोबत आपल्या?
मी एकटाच आहे.
एकटाच आला. आराम मिळेल असं वाटते तुम्हाला?
बिलकुल.
बिलकुल. आणि इथे औषधी पैसे लागते की मोफत मिळते?
मोफत मोफत.
म्हणजे इथे सगळा उपचार, इथे नोंदणी सुद्धा, तपासणी आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत आहे. कोणत्या पद्धतीची रुग्णांना इथे किंमत मोजावी लागत नाही. असं वंदनीय असा स्तुत्य उपक्रम आज पंधरवाड्या निमित्ताने आज कुणाल बाबू विजय चोरडिया यांच्या माध्यमातून इथे होत आहे आणि BJPचे समस्त कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासुद्धा प्रयत्नाने हा महाआरोग्य शिबिर सोहळा इथे संपन्न झालेला आहे. आपण स्त्रीरोग या कक्षाकडे आपण वळतो आहे आणि अनुभवी टीम इथे आपल्याला बघायला मिळते आणि स्त्री रोग करिता स्त्रियांना जे काही आजार होते, नेमके आजार कशामुळे होते आणि यांच्यावरती उपाययोजना तज्ज्ञ काय सुचवतात आपण यांना विचारू. मॅडम, आपला परिचय?
मायसेल्फ डॉक्टर नीतू मेश्राम वालदे, मैं असिस्टेंट प्रोफेसर हूँ लता मंगेशकर हॉस्पिटल नागपुर में। उन्होंने जो यहाँ पर आज हेल्थ कैंप ऑर्गेनाइज़ किया है, ये काफ़ी अच्छा काम है। इससे काफ़ी सारे लोगों को बहुत मदद मिलती है, दवाइयाँ और उपचार में भी बहुत मदद होती है और ऐसे कैंप ऑर्गेनाइज़ करते ही रहना चाहिए। मैं उनका धन्यवाद करती हूँ।
खूप असं आयोजकांचं भरभरून कौतुक या स्त्री तज्ज्ञांकडून झालेलं आहे. आपण बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणावरती इथे महिला रुग्ण इथे येताना आपल्याला दिसते आहे. आपण आर्थोपेडिक सर्जन या कक्षाकडे आपण वळतो आहे आणि तज्ज्ञांची टीम इथे उपचारासाठी सज्ज झालेली असताना आपल्याला दिसते आहे. तर सर्वप्रथम आपला परिचय सर.
मी डॉक्टर सारंग बोंबटकर.
सारंग सर, कुठून आहे आपण?
मी शेगावचा आहे मूळ.
शेगावमधून आपण. शेगाववरून इथे तज्ज्ञांची टीम इथे रुग्णांच्या सेवेमध्ये दाखल झालेली आहे. सर, सारंग सर, प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद चांगला आहे. भरपूर पेशंट्स आपल्याकडे आलेले आहे आणि आपण जितके पेशंट्स आपल्या इथे ट्रीटमेंट देऊ शकतो त्यांना आपण इथे देतो आहे ट्रीटमेंट. ज्यांना नाही जमत आहे ट्रीटमेंट इथे देणं, त्यांना आपण लता मंगेशकर हॉस्पिटल, हिंगणा, नागपूर इथे आपण रेफर करतो आहे त्यांना.
जे पेशंट ज्यांचा उपचार इथे शक्य आहे त्या पेशंटचा उपचार इथे होत आहे, पण ज्या उपचारांच्या पलीकडे ज्यांचं जे आजार जास्त दृढ आहे अशांना रेफरसुद्धा इथून करत ते आहे. आपल्यासोबत आणखी पुन्हा एक तज्ज्ञ आपल्यासोबत जोडलेला आहे. सर, आपला परिचय?
मी डॉक्टर अनिरुद्ध सोनेगावकर.
अनिरुद्ध सर, किती रुग्ण इथे दाखल झाले आपल्याकडे?
जवळपास आत्तापर्यंत आम्ही 50 ते 60 पाहून झालेले आहेत.
त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीचे लक्षणं जास्तीत जास्त दिसले आपल्याला?
जॉईंट पेन्सचे जास्ती होते, त्याच्यातही गुडघेदुखीचे जास्ती पेशंट्स होते.
असे आजार टाळण्यासाठी तुम्ही काय सूचना द्याल पेशंटला?
नियमित व्यायाम आणि योग्य आहार घेतल्याने हे टाळू शकतो आपण.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य दिव्य स्वरूपाचं इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत काही भाजपा पदाधिकारी सोबतच या भागाच्या कीर्तनकार स्वातीताई ठेंगणे सुद्धा आपल्यासोबत आहे. आजच्या या महाआरोग्य शिबिरामध्ये आपल्याला दिसलेला जो प्रतिसाद आहे त्याबद्दल काय बोलाल?
या ठिकाणी उत्कृष्ट असा प्रतिसाद आयोजकांना मिळत आहे, कारण बघतो आहे सकाळपासनं अवघ्या शेकडो लोकांनी संपूर्ण विधानसभा क्षेत्रच नव्हे तर वेगवेगळ्या तालुक्यातून येऊन या ठिकाणी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलं आहे आणि उपाययोजन मात्र या ठिकाणी केलं जाते. प्रत्येक पीडित रुग्ण मात्र आपला त्रास वेदना इथपर्यंत घेऊन या लता मंगेशकर हॉस्पिटलपर्यंत पोहोचवून आपला उत्तम असा आरोग्य सुधारण्याचं कार्य करते. आणि हे मात्र जाणून घेतलं आपल्या सर्वांचे लाडके ॲडव्होकेट कुणाल भैया चोरडिया यांनी सुंदर असं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यासाठी पुनश्च एकदा भाजपा महाआरोग्य शिबिर आयोजकांचे मी मनपूर्वक धन्यवाद देते. नमस्कार.
आयोजकाचं भरभरून कौतुक कीर्तनकार स्वातीताई ठेंगणे यांनी केलेलं आहे आणि रुग्णांवरती विविध असे उपचार आणि जे रुग्ण इथे बरे न होणारे रुग्ण त्यांना पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था या आयोजकांनी केलेल्याचं आपल्याला दिसते आहे. आपल्यासोबत काही भाजपा पदाधिकारी आहे, काय बोलाल आरोग्य शिबिराबद्दल?
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र यांच्या माध्यमातून राबवला जात आहे. त्यानिमित्त आज वणी विधानसभा येथे बाजोरिया लॉन इथे भाजपा आरोग्य शिबिराचे आयोजन केलं होतं. त्या शिबिरामध्ये गरजू रुग्णांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि आमचा असा उद्देश होता की या आरोग्य सेवेच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत कसं पोचता येईल आणि त्यांना या माध्यमातून लाभ कसा होईल आणि गरीब माणसाला न्याय कसा देता येईल याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला आणि कमी काळामध्ये भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो आणि या आमच्या आरोग्य शिबिराला खूप काही प्रतिसाद मिळाला, त्याकरता धन्यवाद मानतो. जय हिंद.
प्रतिसादावर दादांनी खूप चांगला भर दिला आणि विस्तृत अशी माहिती WANI NEWS EXPRESSशी बोलताना व्यक्त केलेली आहे. काय बोलाल शिबिराबद्दल?
विश्वगौरव पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या या वणी विधानसभेमध्ये साजरा करीत असताना त्यानिमित्ताने महाआरोग्य शिबिराचे इथे आयोजन केले आणि या शिबिराला जनतेकडून, या वणी विधानसभेतील जनतेकडून इतका चांगला प्रतिसाद मिळाला आणि इतर सगळी व्यवस्था जेवणाची, औषधीची आणि त्वरित आत्ता सांगितल्याप्रमाणे जे काही अत्यावश्यक सेवा द्यायच्या आहे रुग्णांना, अशा रुग्णांना 5 वाजता ॲम्ब्युलन्स येईल आणि लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूर यांच्या प्रयत्नाने त्यांना नागपूरलासुद्धा इथून नेण्यात येईल. हे खरोखरच म्हणजे राजकारणामध्ये राजकारण करत असताना सेवासुद्धा केली पाहिजे, म्हणून याच दृष्टिकोनातून सेवा पंधरवाडा म्हणजे विश्वगौरव पंतप्रधान श्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून तर आपल्या देशाचे राष्ट्रपिता आणि माजी पंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टी वणी विधानसभा यांच्याकडून जनतेच्या सेवेकरिता कसा साजरा करण्यात येईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लादलेलं आहे. आणि याच निमित्ताने आपल्या वणी विधानसभेचे माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुलवार, माजी जिल्हा अध्यक्ष श्री तारेंद्र भाऊ बोर्डे, या कार्यक्रमाचे संयोजक संजय भाऊ पिंपळशेंडे आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रफुल्लभाऊ चव्हाण आणि तिन्ही मंडळाचे अध्यक्ष यांनी अतिशय परिश्रम घेतला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक ज्यांना नेमले होते कुणालभाऊ चोरडिया हे यांचेसुद्धा खूप प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला यांच्या यश येत आहे आणि जनतेचा उत्तम असा प्रतिसाद इथे लाभत आहे. याबद्दल मी खरोखर सर्वांचे धन्यवाद मानतो.
या महाआरोग्य शिबिराला उत्तम असा प्रतिसाद मिळाल्याने आयोजकाचे भरभरून कौतुक काही पदाधिकाऱ्यांनी इथे केलेले आहे. कॅमेरामॅन आशिष डंबारेसह विनोद कुमार आदे, WANI NEWS EXPRESS, Wani.